Hey guys, welcome back to my channel mad for भटकंती. कसे आहात सर्वजण? सगळे व्यवस्थितच असले पाहिजे, सगळ्यांनी आनंदित राहिलं पाहिजे आणि हेल्दी पण राहिलं पाहिजे. सो आज आहे weekend, आज आहे संडे आणि सगळ्यात मस्त म्हणजे माझा भाऊ आणि माझी बहीण आलेली आहे, ऋषी आणि भक्ती, अहमदाबादमध्ये. आणि आज अभिला सुट्टी पण आहे, म्हणजे weekend आहे, सो त्यामुळे. आणि आजचा असं आमचा काही प्लॅन ठरलेला नाही आहे काय करायचं वगैरे, पण आज बरेच म्हणजे काल आम्ही बराच वेळ गप्पा वगैरे मारत बसलो होतो, त्यामुळे आज सगळे उशिरा उठलेले आहेत. आणि आमचं असं ठरलेलं आहे की ब्रंच करायचा, म्हणजे जेवण आणि नाश्ता एकाच टायमिंगला करायचं. सो आमच्याकडे मास्टर शेफ आलेला आहे, तो म्हणजे ऋषी, आणि तो आज काहीतरी cooking experiment करणार आहे फर्स्ट टाईम. सो बघूया आज आम्ही काय करतोय ते. सो जो आम्ही cooking experiment करणार आहे, म्हणजे जे ऋषी बनवणार आहे ते खूप हेल्दी असणार आहे, कारण तो खूप हेल्थ कॉन्शियस आहे. सो आम्ही काहीतरी हेल्दीच करू असं मला वाटतंय. सो let's see, आपण बघूया काय करतो ते. त्या cooking experiment मध्ये मी आणि अभि तर काय करणार नाही आहे आणि इवन भक्ती पण काय करणार नाही आहे, कारण आम्हाला माहीत नाही आहे की काय करणार आहेत तो ते. सो आम्ही थोडीफार हेल्प करू त्याला. सो बघूया आपण काय करतोय तो. Let's see. आज ऋषी ब्रो avocado toast करणार आहे.
बिस्किट.
भक्ती बिस्किट खातीये, ती चहा पित नाही, फक्त बिस्किट खाती चहा बरोबर आहे ना बघते.
माझा बरोबर.
हे avocado आहे गाईज,
माहितीच नाही कोणाला.
ह्याच्यामध्ये फळापेक्षा त्याची बीच मोठी असते. आम्ही आज avocado toast करणार आहोत. त्याचे मास्टर शेफ आहेत ऋषिकेश महाडिक.
बाऊल द्यायचं.
बघ तिथला बाउल दे का तेव्हा, ह्या कढईच्या खाली आहे बघ. तुम्ही बघू शकता, हे काढायचं असतं आतलं.
आता तू सगळं सांग मला. घे. एवढा
कितीचा आहे एक? ह्याच्यावरती प्राइस नाही वाटतं.
त्याचा प्राईज नाही.
ह्याला एक्सपायरी डेट पण असते, ह्याला
स्वतःचा स्वतःचा ज्ञान.
एक्सपायरी डेट पण आहे.
चमचा दे.
मला तर मी नवीनच आहे.
छोटा दे, एकदम, एकदम छोटा.
काकडी घेतलेली आहे, Avocado,
तेवढाच दे. plastic.
pizza chilli, pizza oregano,
छोटा तो ह्याच्यावाला आईस्क्रीमचा चमचा कुठे आहे तुझा अक्षा?
काय माहिती कुठे. सो अशा प्रकारे काढायचं असतं.
पहिल्यांदाच बघते मी फळ. हे फळ मग मी पहिल्यांदाच.
मी पण फर्स्ट टाइमच बघते, मी कधी हे केलेलं नाही.
मला असं वाटतं पिस्ता आहे.
<laughs>
पिस्ता आईस्क्रीम.
दुसरं पण काढते नाही.
हे आहे का फॉर्क आहे का? नाही रे.
आता इथं कसं असेल?
सो अशा प्रकारे स्मॅश करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे ते व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. बीज बघा केवढी मोठी आहे त्याची, फळापेक्षा बीज मोठी वाटते त्याची. शेफ हा बघा खादाड बोका, जो काही काम न करता फक्त खाण्याची कामं करतोय.
काय नाही बाबा, मी नाही का.
का?
बघते एकदा ई छी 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 छी, हे असं होतं. <laughs> कसलं दिसतंय बघ की भारी ते.
ते फोर्क पाहिजे होता. फोर्क पाहिजे होता आपल्याला.
नाही.
शेफ
दे दे.
भक्ती अँड ऋषी शेफ. हे बघा बी तुम्ही बघू शकता. भक्ती दाखव, ही अशी बी आहे.
तसं स्मॅशच होत नाही.
काय ते स्मॅश होत नाहीये,
त्या चमच्यानं त्याला फोर्क पाहिजे.
दे इकडे मी.
फोकने कसं स्मॅश होईल ते.
थांब करतो जरा, थांब. मग
बाथरूमचा दरवाजा
असं कर की ऋषी,
तसं
जे मी काहीच
असं थेट
नाही होत, नाही होत,
करत नाहीये, मला येत नाहीये त्यामुळे.
असं.
नाही होत, लय घट्ट आहे.
सो शेफ
होय.
याला एकदा साफ करून घे.
करतायत.
हे टाकू का?
ठेव की एकमेकांची.
गाईज भक्ती टेस्ट करतीये, मी बघते एकदा.
काय चवच नाही ते. दीदी, पाणी दे, कुठे आहे?
काहीच नाही. शी अभि टेस्ट कर. ए
ये.
शी, अभि टेस्ट कर एकदा, टेस्ट कर ना इकडे.
पाणी. अगं, पाणी कुठे आहे?
मध्ये
अभि टेस्ट कर ना एकदा.
केलेलं आहे मी.
नाही, तू एकदा टेस्ट कर, मला बघायची रिॲक्शन.
काय करणार?
ई
काय टेस्टलेस आहे.
कसलं घाण लागतंय अभि ऋषी.
अरे काय?
हे असलं अनहेल्दी फूड हा खातो.
ब्लॅक पेपर आहे चालतं.
सो गाईज आम्ही लिंबू याच्यामध्ये ॲड केलाय.
हे दाखव, दाखव कशाला हे?
काय दाखव ते जाऊ देत की.
हे दिसतंय की सगळं.
हे ब्लॅक पेपर आहे, ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आपल्याला.
सॉल्ट पेमेंट द्या.
कसलं पाहिजे?
थोडंसंच, थोडंसं सगळीकडं
रॉक सॉल्ट, ब्लॅक सॉल्ट, आपलं नॉर्मल सॉल्ट,
नॉर्मल थोडंसं टाकायचं, एकदम थोडं, आणि परत भूक लागते बरं का.
मीठ टाकायचं आहे याने. I mean मीठ टाकायचं आहे. आता आमचं बेस जो आहे ॲव्होकॅडोचा तो तयार झालेला आहे अशा पद्धतीने. दिसतंय का तुम्हाला? दिसला, असं तयार झालेला आहे. आमचा मिनी टोस्टर आहे हा.
चला.
तो चप्पल घालून आले.
बरं काय?
सेफ्टी, सेफ्टी बघा, सेफ्टी.
ठीक आहे तू.
सो अशा प्रकारे सॉरी लावून घ्यायचं आहे. अरे अवोकॅडो बेसच्या वरती जे गार्निशिंग होणार आहे ते काकडी, त्याच्याचबरोबर ऑनियन, टोमॅटो आणि तुमच्याकडे जर बीट असेल तर बीट पण तुम्ही टाकू शकता.
आणि त्याचबरोबर त्याच्यावरती आम्ही चीज टाकणार आहोत. आता हे आपले ब्रेड झालेले आहेत टोस्ट करून. सो अशा प्रकारे आपला जो टोस्ट आहे तो ग्रिल करून घ्यायचा आहे व्यवस्थित पद्धतीने. दिल चाहता है
<laughs> अरे घे की.
ब्रेड खाऊया. अल्टरनेट ऑप्शन पण ठेवला आहे, कारण मला नाही वाटत ह्याच्यामध्ये आमचं काही पोट भरेल. हे फक्त जस्ट आम्ही ट्राय करतोय नवीन, बट त्याच्यासाठी आम्ही परत एकदा आलू सँडविच करणार आहे.
हे ओपन करून परत पलटी मार.
होईल झालं.
किती क्यूट आहे बघा, ते इमोजी असतो ह्याचा छोटूसा.
चल काढते ब्रेड. तुम्ही दोघे खावा आता.
वाव, कसलं क्यूट झालेलं आहे.
तिथं ठेव.
आता आम्हाला करून देतोय ऋषी.
ए एवढं लावायचं नाही ऋषी, कुणाला पूर्ण.
त्यात चिली फ्लेक्स वगैरे.
त्याच्यामध्ये आम्ही ब्लॅक पेपर टाकला, मीठ टाकलं
तुला किती देऊ आधीच सांग.
आणि अजून काय काय टाकलंय त्याच्यामध्ये? लिंबू टाकला ना रे?
हो.
येस, एवढं सगळं टाकलेलं आहे आणि तुमच्या चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
बघ बघ तुला किती स्लाइस द्यायचे.
आता हे
दोनच दे.
<laughs> दोनच दे म्हणतो. भक्तीला I think हे आवडलेलं नाही आहे, टेस्टलेस असल्यामुळे. बघते, आवडलेलं नाही आहे का तुला?
नाही आवडत.
त्याच्यामध्ये गाईज आपण चीज ॲड करत आहोत.
हे थांब, घासायच्या आधी सांग मला. हे टाकायचं.
हे अशा प्रकारे एवढं तरी झालेलं आहे कंप्लीट. आता चीज ॲड करतोय.
तुम्हाला बघा किती चिली फ्लेक्स लागले.
ए बाप्पा ऋषी, काय आम्ही काय
ए थोडंसंच टाक बाबा, कर ना.
व्हिडिओ कॉल करायचा.
जाऊ का?
सो चिली फ्लेक्स ॲड केलेले आहेत. आता ऑर्गॅनो ॲड करत आहे केलं आहे आपण. तर आपला आता जो ॲव्होकॅडो टोस्ट आहे, म्हणजे जो बेस आहे तो व्यवस्थित झालेला आहे. त्याचप्रमाणे आता जे चीज व्यवस्थित टाकलेलं आहे आपण, ते मेल्ट होण्यासाठी आपण थोडंसं तव्यावरती त्याला टोस्ट करून घ्यायचं. किती आत्ता?
12:30.
12:30 झालेले आहेत आणि आमचा हा नाश्ता चाललेला आहे आत्ता एवढ्या लेट.
टाकू का हे?
अजून खाल्लेलं पण नाहीये, जस्ट अजून तयारच होतंय ते. येस, आमचा ॲव्होकॅडो टोस्ट झालेला आहे.
हो, विस्कटलं ते.
नाईस. सो गाईज, हे रेडी झालेलं आहे. आता आम्ही रिॲक्शन ह्याच्यावरती सांगतो की कशी झालेली आहे. मी आणि भक्ती आता टेस्ट करणार आहोत.
दीदी छोटे.
आमचा हा ॲव्होकॅडो टोस्ट झालेला आहे अशा प्रकारे. आता आम्ही ऑनेस्ट रिॲक्शन देतो की कसं झालेलं आहे हे बघायला. काय करणार?
दीदी ही तुझं माझं आहे ना?
हां, ते ह्याचं.
मस्त लागतं ऋषी, एक नंबर.
चांगलं लागते ऋषी.
नाही वाटत आपण ते खातोय म्हणून.
नाही वाटत. ही चीज पण आहे ना.
बघा बघा गाईज, स्वतःच आहे ना केवढं चांगलं सजवलंय बघा.
ऋषी किती बाद आहेस.
ए मस्त झालेलं, एक नंबर झालेलं, मला तर आवडलं, भक्तीला पण आवडलेलं होतं, बरोबर?
हो.
एक नंबर. सगळं करून झालं यांचं, सगळं हे केलं आणि आता मला आहे ना क्लीन करण्यासाठी हे ठेवलंय सगळं. हा पसारा क्लीन करण्यासाठी मला ठेवलाय. त्यांचं करून झालं आणि आता हे क्लीन मला करायचं, जसं लास्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं सेम त्या पद्धतीने.
चालेल.
आईच्या गावातच
का करपलंय करपलंय.
करपलंय. Dark toast, dark toast, we invent dark toast, avocado toast.
पण चांगला आहे.
So guys, आमचं आता खाऊन झालेलं आहे. काही टेक्निकल इश्यूमुळे, काही थोड्याशा ग्लिचमुळे आमचं ते करपलं, डार्क ब्रेड झाला.
स्वतःच्या.
माझी काही चूक नव्हती, मी फक्त गॅस पेटवलेला होता.
नाही नाही, हिची चूक होती. ही पहिला गॅस पेटवली होती आणि भांडण
माझी काही चूक नव्हती, मी गॅस पेटवला आणि फक्त ठेवलेला होता. तर आता ते कमी करायचं की जास्त करायचं ते त्यांचा प्रॉब्लेम होता, माझा नाही.
नाही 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 नाही, गॅस कोण लावला? तू लावला.
गॅस जरी मी लावला असता तरी ते त्याचा रेग्युलेटर माझ्या हातामध्ये नव्हता, बाय the वे.
तुझ्या होता, तुझ्यामध्ये होता.
आता हे बिना कामाचं माझ्यावरती नाव घेत आहेत, कारण त्यांना कोण नाव घ्यायला भेटत नाहीये त्यामुळे.
स्वतःच.
सो आता हे तर झालेलं आहे आमचा ब्रंच, म्हणजे आम्ही लिटरली जेवण आणि नाश्ता एकत्रच केलेला आहे, कारण आम्ही उठलोय पण खूप उशिरा. सो आता पुढचं आम्हाला अजून माहीत नाही की काय करू ते, पण आलू आम्ही शिजवत ठेवलेले आहेत. सो आम्ही म्हणजे बटाटा, सॉरी, तर बटाट्याचं आम्ही सँडविच करणार आहे महाराष्ट्रीयन पद्धतीने, जे आमच्या मम्मीने शिकवलेलं आहे आम्हाला. तसं मी आता बटाट्याच्या भाजीची तयारी करत आहे, कारण आम्ही बटाट्याचा म्हणजे हे करणार आहे, सँडविच करणार आहे.
अरे काल एकदम असली झोप आलेली,
बटाट्याच्या भाजीमध्ये ते स्मॅश करून वगैरे जे स्टफिंग करतात तसं करणार आहे आता, कारण एवढ्या ह्याच्यामध्ये अजून आमचं पोट भरलेलं नव्हतं.
लय भारी होत. पण का नाही इकडं.
सो ब्रेड पण उरला आहे. सो आम्ही डिसाईड केलं की आता आपण सँडविच करू बटाट्याचं. अशा तऱ्हेने आमची बटाट्याची भाजी झालेली आहे. आता आम्ही सँडविच करायला घेऊ. ह्याच्यामध्ये
भाजी झाली.
दुपारचे 2 वाजलेत आणि सगळ्यांची फरमाईश आहे चहा ठेव म्हणून, या लोकांची फरमाईश आहे चहा ठेव म्हणून. सो आता चहा ठेवला, जेवायच्या टायमिंगला यांना चहा हवा आहे.
तर आता आपली बटाट्याची भाजी झालेली आहे. हे जे ब्रेडचे स्लाईस आहेत त्यांना ती व्यवस्थित पद्धतीने व्यवस्थित म्हणजे त्याचा बेस लावून घ्यायचा आहे आपल्याला. मी तुम्हाला दाखवीनच मी ते कसं केलेलं आहे ते. पहिल्यांदा येस, आता आपण हे बटाट्याची भाजी अशी लावून घ्यायची आहे व्यवस्थित स्लाइसला. आमचं आता हे पण होईल आलू सँडविच, ते पण आमचं एक ऑलमोस्ट झालेलं आहे तयार करून. आता फक्त त्याला ह्याच्यावरती सँडविच मेकरवरती रोस्ट करून घ्यायचं आहे. सो ते पण आमचं काम होईल आता. पण झालेलं आहे सकाळचा नाश्ता, म्हणजे आम्ही ब्रंचच केलेला होता बाय the way. जेवण पण केलेलं होतं आणि नाश्ता पण केलेला एकत्रच. आणि त्याचबरोबर नंतर जे काही राहिलेलं होता ब्रेड वगैरे त्याचा आम्ही सँडविच केलं <clears throat> so call. So आता बऱ्यापैकी झालेलं आहे आमचं काम, सगळे आता निवांत बसलेले आहेत. त्याचबरोबर लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की मी वॉशिंग मशीनचा एक रिव्ह्यू देईन म्हणून. मी 2 ते 3 दिवस झाला वापरतीये वॉशिंग मशीन. सो बेसिकली त्याला ड्रायर नाही आहे, पण व्यवस्थित कपडे निघत आहेत व्यवस्थित, म्हणजे जे आपले रेग्युलर कपडे आहेत किंवा हेवी जे कपडे असतात जसे की जीन्स वगैरे, फॉर्मल पॅन्ट्स वगैरे, शर्ट्स वगैरे, ते पण व्यवस्थित निघत आहेत. सो वर्थ आहे असं मला वाटतं. म्हणजे जर 5चं रेटिंग असेल तर त्याच्यामध्ये मी त्याला 4चं रेटिंग तर देईनच देईन. सो बेसिकली खूप छान आहे मशीन आणि तुम्ही घेऊ शकता जर विचार करत असाल तर. आणि आता हा रिव्ह्यू झाला. त्याचबरोबर आता अजून पुढचा पण अजून दिवस आहे बराच. आत्ता वाजले 4 आणि अजून ऑलमोस्ट अर्धा दिवस बाकी आहे आमचा. सो आम्ही काय काय करतो हे अजून आम्हाला माहीत नाही, काही प्लॅन ठरलेला नाही आहे. सो let's see, बघूया काय करू आम्ही ते. सो गाईज, आम्हाला खूप बोर व्हायला लागलेला घरात बसून बसून. सो आमची सगळी गँग आलेली आहे. आता आम्ही चाललोय फिरायला मॉलला. ऋषी दिसेना झाला, ऋषी कुठे गेला? हां, सो आता मी निघालोय. ॲक्च्युली भक्तीला खूपच बोर व्हायला लागलेला घरात बसून. रूमच्या बाहेर आम्ही पडतच नव्हतो, कारण रूम एके रूम आमचं चाललेलं होतं.
आणि ते खूप गरम आहे, खूप गरम खूप होतंय.
काय होतं? बेकार गरमी. पावसासाठी आम्ही लिटरली तरसलो इथे की कधी एकदाचा पाऊस पडतोय, पण भेंडी हा पाऊसच पडत नाहीये, एवढं गरम होतं. मेट्रोची वाट बघत बसलेलो होतो आणि फायनली इतक्या वेळानंतर मेट्रो आली आहे. बघती बघती कूलिंग कूलिंग ना मस्त केलं की आम्ही आता मॉलला चाललोय. तिथून एक जवळच मॉल आहे अल्फा वन म्हणून. सो आम्ही निघालोय आता.
कारण फिरण्यासारखं आता सध्या तरी इथं काही नाहीये जास्त म्हणजे. आणि दुपारचं फिरायचं म्हणलं तर एवढं ऊन लागतंय की आम्हाला बाहेर पण पडू वाटत नाही, एवढं गरम होत. एवढं चालवत आणलंय ना आम्हाला या अभिने, एवढं चालवत आणलंय लिटरली. असं झालेलं होतं की कधी एकदाच पोचतोय. ह्याने आणलं, ह्याने.
अरे जवळ आहे, इथल्या इथेच होतं यार.
काही नाही जवळ, एवढं लांबून चालत आणलंय. थोडा वेळ बस. एवढं चालवत आणलंय गाईस, जवळजवळ 3 ते 4 किलोमीटर चालवत आणलंय याने.
800 मीटर.
तुम्हाला काही शौक आहे का मुलींना हे करायचं?
तुम्ही नाही चालत, चला.
हा, ही बॅग ऋषीला आवडली आहे. प्राइस बघतोय आता आम्ही त्याची,
प्राइस काय बघतो की काहीच दाखवा, टॅगच नाही येत.
किती आहे बघू. असणार की, असं कसं असणार?
Something went wrong. Please try again.
9,000ची bag आहे बाई,
भारी आहे पण मस्त, मला आवडली.
9,000 Rupees only. नवऱ्याच्या काउंटरवरती चाललोय आम्ही आता. आम्हाला नेतोय ना माझा नवरा, त्याचं जे रेनेचं काउंटर आहे त्याच्यावरती.
स्टोअरमध्ये फोटो व्हिडिओ not allowed, बंद कर. ह्याचा चेहरा उभा आहे, त्याला चांगला वाटतं.
13,000चा गॉगल घेतलाय. दुर्गेश पळतील.
भक्तीने 14,000चा, 14 नाही 15,000चा गॉगल घेतलाय बाय the way. You त्यांची शॉपिंग झाली आहे, गॉगल घेतलाय भक्तीने, 14,000चा गॉगल घेतलाय आणि ऋषीने पण घेतलाय. ते करून आम्ही तो घेऊन आता आम्ही चाललेलो आहे.
हे बघा गॉगल.
आणि आम्हाला बिचाऱ्या पोरींना शॉपिंगसाठी आम्ही जेव्हा जातोय ना ड्रेस सेक्शनला किंवा लेडीज सेक्शनला, लिटरली आमच्याकडे बघत पण नाहीयेत, टाइम पण देत नाहीयेत. लगेच चला चला पुढे चला पुढे चला, काही काही घेऊन देत नाहीये मला.
हा माणूस बघा.
काही घ्यायचं नाही सरळ
जेव्हा जेव्हा मी आहे ना बोलते ना मला हा ड्रेस आवडलाय, तो ड्रेस आवडला,
आपण फोटो काढलेला आहे तो
तर मला बोलतो नाही नाही तुला चांगलं दिसत नाहीये हे, नको नको हे छान दिसत नाहीये, म्हणून असंच पुढे पुढे मला घेऊन चाललाय. ये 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 मला अभिने घेतलेलं आहे गिफ्ट.
खाली आहे.
सो नेक्स्ट मंथ माझा बर्थडे, सो मला गिफ्ट घेतलं अभिने. कसं बसं मागं लागून घेतलेलं आहे, पण घेतलेलं आहे. So I am very happy. Finally आम्ही आता निघालेलो आहे. एवढ्या 4 तासामध्ये आम्ही फक्त 2 स्टोअर व्यवस्थित फिरलो आणि 2 स्टोअरमध्ये आम्ही ही शॉपिंग केली आहे फक्त.
तुझं तू गॉगलचं.
सो आम्ही एवढ्या लेट घरी चाललोय, म्हणजे आत्ता वाजलेत 11. आम्ही 4 नाही 5 वाजता आम्ही गेलेलो होतो मॉलमध्ये, ते 11 वाजता परत रिटर्न येतोय घरी आणि अजून स्टील घरी गेलेलो नाही आहे. सो आमचा काही स्वयंपाक वगैरे किंवा दुपारी जे आम्ही केलेलं होतं तेवढ्यावरतीच आहे, जे आलू सँडविच होता आणि सकाळी जो ॲव्होकॅडो टोस्ट केलेला होता त्याच्यावरती. आणि आता आम्ही आलो चायनीज खायला, व्हेज चायनीज. अनफॉर्च्युनेटली भक्तीसाठी खूप चांगलं आहे की ती व्हेजिटेरियन आहे म्हणून. आणि आता श्रावण पण सुरू झाला आहे, सो व्हेज खाण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित केलं जातं.
तू इथे सगळ्यात सेफ आहे, इथे सगळ्यात सेफ खाण्याच्या आणि
बदाम शेक इथे आम्ही 2 चमचे घेतलेले आहेत. Sharing is caring, that's why. आता चोर शिपाई खेळतोय,
बघितलेलं की नाही आपण लग्नाच्या वेळेस?
हा, तेव्हा दाखवलेलं मी आता
मी मागवला तर दुबईवरून.
आमचा फेवरेट गेम खेळतोय आम्ही.
मागवलंय.
पहिल्यांदा ठरलं की उनो खेळायचा, पण उनो सध्या आत्ता अवेलेबल नाही आहे.
2500, 2500, अडीच
आम्ही ब्लिंकिट पण बघितलं, पण ब्लिंकिटवरती पण अवेलेबल नव्हता. सो आम्ही आता आपला खूप
तिकडच्या करन्सीमध्ये
ते ना मग इथलं कमी असणार.
चाइल्डहुडचा गेम खेळतोय, चोर पोलीस.
जास्त, तिथली करन्सी तिथलं.
घ्या रे बिचारा, रे बिचारा चोर शोधू शकला नाही बिचारा.
हे धर की.
रडू नको, रडू. तर आमचा इथे सगळा डाव संपलेला आहे. ऋषी कॅल्क्युलेशन करत होता, त्याच वेळेला आम्हाला कळालेलं की ऋषी झालेला आहे किंग, भक्ती झालेली आहे क्वीन, मी झालेली आहे पोलीस आणि हा बिचारा झालेला आहे चोर. गाईज आमचा आता खेळून झालेला आहे. सो आता हा डे पण संपला आहे. साईन ऑफ करते. आजचा व्लॉग ते संपलेला आहे विकेंडचा. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, जे आम्ही रेसिपी केलेली होती, म्हणजे जे ऋषीने केलेली होती रेसिपी, ती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जसं मी तुम्हाला नेहमी सांगते, कमेंट करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा.
ते पंक्चर लोड आहे ते, लोड आहे,
Thank you.
Load आहे ते.